नमस्कार मंडळी, मी शैलेश आणि आपण बोलणार आहोत एका अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयावर. आज आपण आळंदी येथील एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये घडलेल्या धक्कादायक अत्याचार प्रकरणाबद्दल चर्चा करणार आहोत. ही घटना केवळ एक गुन्हा नाही, तर आपल्या संतांच्या नगरीमध्ये वारकरी संप्रदायाच्या पवित्र परंपरेच्या नावाखाली घडलेली एक अमानुष कृती आहे. या प्रकरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवली आहे आणि यामुळे वारकरी शिक्षण संस्थांवरील विश्वासाला तडा गेलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या घटनेचा सखोल अभ्यास करू, तथ्य आणि आरोपांचा आढावा घेऊ आणि वारकरी संप्रदायाच्या नावाला लागलेल्या या कलंकावर काही उपाययोजना सुचवू. चला तर सुरुवात करू. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरजवळील शेवगाव येथील एकोणावीस वर्षीय तरुणीला जनाबाई आंधळे यांनी शेतामध्ये कामासाठी सोबत येण्याची विनंती केली. आता त्यांची ओळख होती, ती जी महिला होती ती त्या तरुणीच्या शेजारीच राहिला होती, त्यामुळे ती तरुणी तिच्यासोबत शेतात जाण्यासाठी तयार झाली. पण वाटेमध्येच तिचे अपहरण झाले. जनाबाई आंधळे, तिचा मुलगा अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि एका अज्ञात ड्रायव्हरने तिला इर्टिगा गाडीमध्ये बळजबरीने बसवलं. तोंड दाबून धमक्या देऊन तिला आळंदी येथील एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत नेण्यात आलं. तिथे sunita aandhale या महिला कीर्तनकाराच्या घरामध्ये किंवा खोलीमध्ये तिला डांबून ठेवण्यामध्ये आलं. फिर्यादीनुसार अण्णासाहेब आंधळेंनी तिच्यावर वारंवार अत्याचार केले आणि लग्नासाठी तिला बळजबरी केली किंवा धमकावलं. तरुणीने तीन जून रोजी एकशे बारा नंबरवरती कॉल करून पोलिसांना माहिती दिली, पण आरोपींच्या धमक्यांमुळे तिने तेव्हा तक्रार मागे घेतली. एक महिना घाबरलेल्या अवस्थेत गेल्यानंतर सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिने शेवगाव पोलीस ठाण्यात अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे ड्रायव्हर, sunita aandhale आणि अभिमन्यू आंधळे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. भारतीय दंडसंहितेच्या कलम चौसष्ट म्हणजेच बलात्कार, कलम एकशे सत्तावीस दोन म्हणजेच अपहरण आणि सत्याऐंशी म्हणजेच धमकी आणि पस्तीस सामूहिक हेतूने गुन्हा या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. हे प्रकरण केवळ एका तरुणीवर झालेला अत्याचार नाही, तर संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या पवित्र भूमीत वारकरी संप्रदायाच्या नावाखाली घडलेली ही घटना संपूर्ण समाजाला हादरवणारी आहे. आळंदी जिथे लाखो भाविक श्रद्धेने येतात, तिथे अशा संस्थांमध्ये असुरक्षितता निर्माण होणे हे अत्यंत लज्जास्पद आहे. या प्रकरणामुळे वारकरी शिक्षण संस्थांवरील विश्वासाला धक्का बसला आहे. यापूर्वीही दोन हजार चोवीस मध्ये आळंदीतील एका वारकरी शिक्षण संस्थेत तीन अल्पवयीन मुलांवर अनैसर्गिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती, ज्यामध्ये संस्थाचालक दासोपंत उंडाळकर याला अटक झाली होती. अशा सततच्या घटनांमुळे आळंदीतील खाजगी वारकरी शिक्षण संस्थांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या संस्थांच्या अनाधिकृत आणि असुरक्षित व्यवस्थापनावर बोट ठेवलेलं आहे. या प्रकरणामध्ये पाच आरोपींची नावे समोर आलेली आहेत. त्यापैकी sunita aandhale ही महिला कीर्तनकार असल्याने हा विषय अधिकच गंभीर बनतो. sunita aandhale यांच्यावर तरुणीला डांबून ठेवण्यास आणि अत्याचारास प्रोत्साहन देण्याचा आरोप आहे. मात्र त्यांच्या नावाने व्हायरल झालेल्या व्हॉट्सअप पोस्टनुसार त्यांनी हे आरोप खोटे असल्याचा दावा केला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की तीन जून रोजी तरुणी आणि अण्णासाहेब आळंदीला लग्नासाठी आले होते आणि त्यांनी स्वतः पोलिसांना माहिती दिली. या दाव्याची सत्यता अद्यापही पोलिसांनी तपासलेली नाही आणि ही पोस्ट अधिकृतपणे सत्यापित झालेली नाही. तरीही एका कीर्तनकाराचा अशा प्रकरणामध्ये सहभाग असणे ही बाब वारकरी संप्रदायाच्या प्रतिष्ठेला धक्का लावणारी आहे. अन्य आरोपींनीही, विशेषतः अण्णासाहेब आंधळेंनी तरुणीला धमकावून तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे, जो अत्यंत निंदनीय आहे. एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे आजपर्यंत या प्रकरणातील पाचही आरोपी फरार आहेत. शेवगाव पोलिसांनी विशेष तपास पथके स्थापन केली असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. तरुणीला वैद्यकीय तपासणीसाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे आणि तिचे समुपदेशन सुरू आहे. पोलीस तपासातून या प्रकरणातील सत्य बाहेर येणे अपेक्षित आहे. विशेषतः sunita आंधळेंच्या दाव्याची पडताळणी महत्त्वाची ठरणार आहे. या प्रकरणाने आळंदी परिसरामध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण केले आहे आणि सोशल मीडियावर याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. आळंदीतील वारकरी शिक्षण संस्था संत परंपरेचे शिक्षण देण्याचे पवित्र कार्य करतात. येथे सुमारे एकशे पंचाहत्तर संस्थांमध्ये पाच हजाराहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. पण काही अनधिकृत संस्थांमधील असुरक्षितता, अस्वच्छता आणि गैरप्रकारांमुळे या संप्रदायाच्या नावाला बट्टा लागला आहे. अस्वच्छ स्वयंपाकघरे, तुटलेली स्वच्छतागृहे आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा अभाव यांसारख्या समस्यांमुळे या संस्थांवरील विश्वास कमी होत आहे. काही संस्थाचालक वारकरी संप्रदायाची मूलभूत माहितीही ठेवत नाही आणि केवळ पैसे कमावण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश देतात, असा ग्रामस्थांचा आरोप आहे. अशा काही खराब कीर्तनकार आणि संस्थाचालकांमुळे संपूर्ण वारकरी संप्रदाय बदनाम होत आहे, जे अत्यंत दुर्दैवी आहे. वारकरी संप्रदाय हा भक्ती, नीतिमत्ता आणि मानवतेचा संदेश देणारा आहे. संतांनी आपल्या कीर्तनातून समाजाला सत्य आणि प्रेमाचा मार्ग दाखवला, पण काही व्यक्तींच्या चुकीमुळे या परंपरेची बदनामी होणे हे आपल्या सर्वांसाठी अतिशय लज्जास्पद आहे. यासाठी काही उपाययोजना करणे खूप आवश्यक आहे. नंबर एक म्हणजे कडक नियम आणि तपासणी. सर्व वारकरी शिक्षण संस्थांनी शासकीय मान्यता घ्यावी आणि त्यांची नियमित तपासणी व्हावी. सी सी टी व्ही, स्वच्छता आणि सुरक्षिततेचे कठोर निकष लागू करावेत. नंबर दोन म्हणजे कीर्तनकारांचे प्रशिक्षण आणि जबाबदारी. कीर्तनकारांनी केवळ भक्तीच नव्हे तर नैतिकतेचेही उदाहरण ठेवावे. त्यांच्यासाठी आचारसंहिता आणि प्रशिक्षण कार्यक्रम राबवावेत. नंबर तीन म्हणजे जागरूकता आणि शिक्षण.
विद्यार्थी आणि पालकांना त्यांच्या हक्कांबाबत जागरूक करावे आणि अशा संस्थांमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी त्यांची पडताळणी करावी. त्यानंतर नंबर चार, कठोर कायदा आणि कारवाई. अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी असणाऱ्यांवर तात्काळ आणि कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाहीत. आणि त्यानंतर आपण म्हणजे समाजाने एक भूमिका घ्यायला हवी. आपण सर्वांनी, विशेषतः वारकरी समाजाने अशा घटनांविरुद्ध एकजुटीने आवाज उठवला पाहिजे. संतांचा संदेश खऱ्या अर्थाने जगवला पाहिजे. आळंदीतील ही घटना आपल्या सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांवर हल्ला आहे, पण याचा अर्थ असा नाही की संपूर्ण वारकरी संप्रदाय दोषी आहे. काही मूठभर व्यक्तींच्या चुकांमुळे संत परंपरेची बदनामी होऊ देणे आपण थांबवू शकतो. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन कायदेशीर आणि सामाजिक पातळीवर पावले उचलली पाहिजेत. या प्रकरणातील सत्य लवकरच समोर येईल आणि पीडित तरुणीला न्याय मिळेल अशी आशा आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.